सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. मी आलेला आहे कामावरती. हे बघा, फिटिंग पूर्ण झालेली आहे, पूर्ण फिटिंग झालेली आहे, पूर्ण फिटिंग झालेली आहे. शावर वगैरे पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला सीट बसवलेली आहे. कामावरती येऊन सीट बसवली आहे आम्ही. तेवढ्यात लाईट गेलेली आहे म्हणून थोडासा वेळ भेटला. हे बघा, पूर्ण सीट झालेली आहे, पूर्ण वाला बिल पूर्ण झालेले आहेत. आता तुम्हाला लगेच सीट दाखवत आहे बसवलेली, कशी बसवली ती बघा. सीट, टॉयलेट सीट दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं पाईप नेला इथून, हे इथून पाईप घेतलेला आहे संडास सीटसाठी. हे बघा, सीट बसवलेली आहे. कशी वाटली सीट कमेंट करून सांगा. हे बघा, सीट बसवलेली आहे, कशी वाटली सांगा. हे बघा, सीट बसवलेली आहे, कशी वाटली ते सांगा कमेंट करून. हे बघा सीट, हे वाल, फ्रेश वाल, सीट धुण्यासाठी फ्रेश वाल असतो तो, हा वा फ्रेश वाल आहे. याच्यातून पाणी जाणार सीटमध्ये आणि सीट धुवून निघणार. कशी बसवली कमेंट करून सांगा. बघा, बघून घ्या एकदा, कमेंट करून सांगा कशी वाटली ते.